अश्विनी ताई, वेण्या मागे घ्या.
पूजा. Ready, stand by. कानाच्या इकडे बघा. रोल. सायलेन्स. झाले ना? बघितलं ना? दाखवलं मगाशी. हा, दाखव. आई, आई आणि पार्टनर थोडं टुवर्ड्स. हा, टेक रोल. उभा पार्टनर इकडे ह्या बाजूला. वर वर वर. हा, बस. Rolling and action. बघितलं, तिला उठवलं, तिकडे पार्टनर आला. पार्टनरने विचारलं, काय झालं, स्वप्न पडलं होतं का वाईट? बोल. हा, नाही, तुझं वाक्य घे बाळा. Rolling and action.
Partner, तू तिच्या स्वप्नात तिचं आईस्क्रीम खाल्लं असशील.
तो म्हणाला, मी आणि माझी हिंमत होईल का? हा, हसायला लागलीस तू.
आमचे डान्स मध्ये मध्ये
किती छान व्ह्यू आहे बघा.
वडापाववाला.
ए, काय खाते, काय खाते?
आईने पण घेतलाय.
मी बाजूला मम्मा म्हणते आणि घरात आई म्हणते.
काय काय काहीच कळलं? मम्मा मम्मा काय?
मम्मा. मी बाहेर तिला मम्मा म्हणते आणि घरात तिला आई म्हणते.
चल, खाऊन घे, फिनिश कर. खूप दिवसांनी हो ना आरंभी वडापाव, 15-20 दिवसांनी.
हां.
काय म्हणत होतीस? काय करू?
असं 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 कर.
थांब हं.
3, 2, 1. तुझ्यासाठी आहे इथे.
काय?
दाखव.
ओपन करून दाखवते. काय पण ते?
बघ ना तू आतमध्ये.
मी बघू?
कलर द्यायचा बाकी आहे, सॉरी. पण काही नाही. हे नाही हा. हे इकडचं नाही. इकडचं. I love you I, I love you मा.
अरे वा.
लव you मा.
आई, I love you आई मा. Thank you. इकडे बघ. Thank you माझी माव. अगो बा, अगो बा, माझे सोनू गो. काय लाडाला?
आज आम्हाला ड्रॉइंग बनवायला सांगितले होते ना, मग एक पेज फाटलेलं होतं. मग मी काढलं त्याच्यात. एक दोन पेज आधीच फाटलेले होते, मग मी म्हटलं घेऊ आणि काढू आईसाठी.
अरे वा, thank you so much. Love you too, love you so much.
हे बघा मी
लव you 1000.
हा, बस बस. हे माझा 18ला येतो, तर मी 18ला काढला आणि आईचा कितीला येतो?
20
4 December.
22 October.
October 22 येतो. अरे, आम्ही तिथे 2 करायला पाहिजे होतं, आता मी 2.
तूच वाटतोय तो, 4 नाहीच वाटत आहे. हे बघ, अशी सपोज ही लाईन आहे, 2 2.
हा.